नमस्कार, आम्ही इयत्ता पाचवीचे विद्यार्थी. पाचवीचा पाठ अति तिथे माती यावर आम्ही नाट्य सादर करणार आहोत.
नमस्कार, माझे नाव आदित्य कोंडगाव कोंडगाव मजगे. मी आज गवई बनलो आहे.
नमस्कार, माझे नाव पूनम विठ्ठलिंग आहे. मी आज नवरा बनली आहे.
नमस्कार, माझे नाव रिद्धी अमोल बनसोड आहे. मी आज दवंडीवाला बनले आहे. नमस्कार, माझे नाव प्रणाली विठ्ठल इंगळे आहे. मी आज न- बायको बनलेले आहे. नमस्कार, माझे नाव सर्वदा कमलेश साकेत आहे. मी आज अ, राणी बनले आहे.
नमस्कार, माझे नाव सोनम रमेश साकेत आहे. आज मी प्रधानजी बनलेली आहे. नमस्कार, माझे नाव रुची भुलसा वर्मा आहे. मी आज बनलेली आहे सेवक.
नमस्कार, माझे नाव आदित्य चंद्रकांत खरात आहे. मी आज बनलेले आहे राजा.
नमस्कार, माझे नाव क्षमा पुष्पराज वर्मा आहे. मी आज बनलेली आहे पहारेकरी एक.
नमस्कार, माझे नाव मान्य मिथिलेश मिश्रा आहे. मी आज पहारेकरी दोन बनलेली आहे.
चक्रमादित्य महाराजांचा दरबार. महाराज दरबारात प्रवेश करतात.
शमशेर भारता श्रीमंत चक्रवर्ती महाराजांचा जय जयकार असो. आज ते कदम महाराज, आज ते कदम.
बसा मंडळी, बसा. काय प्रधानजी, कसे काय आमच्या राज्याचे हाल हवाल?
आपल्या कृपेने त्यांना गोरगरीब भरपूर कष्ट करत आहे. श्रीमंत लोक सुखात आहे.
छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही. फक्त चोर तेवढ्याच चोऱ्या करत आहे.
फारच छान. रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोगराई आहेत. शे पाचशे माणसं गेली, बाकी सगळी जिवंत आहे.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याचे हाल हवाल एकूण उत्तम आहे म्हणायचे. आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आले, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणाला?
गानसे.
बरं, बोलवा त्यांना.
नमस्कार, महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्ही तब- पेटीवर तबला वाजून दाखवता, नाहीतर असं करा, तबल्यावर पेटी वाजून दाखवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं, का म्हणा काहीतरी.
आ.
वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोल बोला बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला सरकारी काय नको, संगीताला वाईट दिवस आहे. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय करावं बरं? प्रधानजी जी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आताच्या आता दवंडी पेटवा. आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचं, कोणीही साधं बोलायचं नाही.
आ, ठीक आहे सरकार.
जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला सोळावर शिक्षा करा. नंतर त्या- पहिल्यांदा त्याला सोळावर चढवा, मग हत्तीच्या पायी देऊन त्याचा कडेलोट करा. मग त्याला जेणेकरून पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या.
आताच्या गवंडी देतो, व्यवस्था करतो.
ऐका हो ऐका, तुम्ही ऐका. आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तराणे चालणार नाही इतर ठाणे. राजन्याय जो मोडील कोणी देऊ सावध त्याच दृष्टीने. ऐका हो ऐका, तुम्ही ऐका.
छे छे, हसून हसून आपली पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसतं गात आहे, साधं बोलणं नाहीच कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय एकेकाच्या आवाज घोसाडी ऐकते, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
कोणी गद्य बोलला तर त्याला पकडायचं हे आपलं काम, आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावर चढवतो.
ए ए ते बघ, तिथे दोघं नवरा बायको भांडत तिकडेच येत आहेत. बाजूला उभं राहून ऐकूया, साधं भांडतायत की गाण्याचं.
चल तर लवकर.
तूप संपले, मीठ संपले, तेल संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
ए माझी आई, नकोस खिंकाळू, हात चाललोय बाजाराला, आणून देतो माल तुला.
अन येताना शेर दोन शेर वांगी आणा छान सुरेख.
आणखी आणि तो मी तेल तूप मीठ वांगी, आणखी ती काय सांगी.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यात करायचं.
आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथंही गर्दी माणसाची, लोक नुसते गाण्यातच गोतले.
खरंच बाजारात तर मोठी गंमतच उडाली असेल नाही?
अरे गंमत म्हणजे काय, नुसती मज्जा चालली आहे मज्जा. समज तू दुकानदार आणि मी गिराईक, मग मी विचारायचं, दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा?
रुपयास चार शेर रावसाहेब, रुपयास चार शेर.
द्या तरी आम्हा एक शेर, घालू नका हो कचरा केर.
माल आमचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार.
नाही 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 चालणार, आज रोख उद्या उधार.
<laughs>
का रे बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल.
राजवाड? अरे तिथं तर साधं संगीत नाही, सगळं रागदारीच चाललंय.
चल तिथली गंमत प्रत्यक्षात बघितली पाहिजे. चल चल लवकर.
गद्य कोण गद्य कोण बोलतो, गद्य कोण बोलतो, गद्य कोण बोलतो.
गद्य कोण बोलतो, गद्य कोण बोलतो, गद्य कोण बोल.
आलो मी आलो, राणी कोठे आमुची?
येथे महाराज मी
तुझे तोंड सुकले कशाने?
या पडिशाने मज बांधिले आक्षी आक्षी.
जा जा धनी, घेऊन या वैद्य.
महाराज महाराज
अरे काय झाले?
महाराज
अरे काय झाले, बोल लवकरी.
महाराज
अरे बोल झटकरी.
महाराज आपला प्रिय राजवाडा, महाराज आपला प्रिय राजवाडा,
पुढे बोल गध्या. आता बोलतोस लवकर का मुंडकं उडवू तुझं?
आपुला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय, माझा राजवाडा जळाला? आणि आणि मूर्खा हे तू मला आता सांगतोस?
क्षमा करावी महाराज, पण आपली आज्ञा होती ना सगळं गाणं सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला.
जशी आज्ञा सरकार. राजवाडा सुखरूप आहे. थोडक्यात थोडक्यात असला.
फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेने हा सगळा घोटाळा झाला. आता जो कोणी गाण्यात बोली बोलल त्याला सुळावर चढवा अशी लवंडी लगेच पिटवा.
हा हा महाराज, मी लहान चोटी मोठ्या अंगात घेतोय खरा. क्षमा असावी महाराज, आपण ही आज्ञा परत घेतली तर उपकार होईल, नाही तर अति तिथे माती होईल.
शब्बास प्रधानजी, पटलं आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अति तिथे माती असं म्हटलंच आहे. कोणी बरं म्हटलंय?
पण आज्ञा रद्द झाली ना.
झाली म्हणजे काय, झाली.
धन्यवाद. तुम्हाला आमचं नाटक कसं वाटलं नक्की सांगा.